माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम जय जय महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने विशेष करून प्रचारचा डाळ फोडण्यासाठी या ठिकाणी आपल्या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे तरुण आहे अध्यक्ष आज आपल्यावर या ठिकाणी आलेले आहेत समवेत त्या ठिकाणी मंत्री महोदय आहेत संजय सावकारे ज्या ठिकाणी स्मिताचा वाघ आपल्या खासदार या ठिकाणी आहेत राजू मामा आहेत दुसरे गावचे दादा आहेत <laughs> देवकर अप्पा आहेत अजून कोण आहेत आमदार पाठीशी पाठीशी लोकांत बाजूला दिसत नाही हे बघा पुढाऱ्याच्या पुढे आणि गाडवाच्या मागे कोणीच असत असं म्हणतात मी नाही म्हणत अजून कोण आहे आप्पाचं नाव घेतलं देवकर आप्पाय कसं आहे आता किशोर काय तर त्याचं नाव मी आधीच घेतलं किशोर पाणी तर टोंबडे मारलेच इथे तरी खि <laughs> निती नड्डा आहेत आरपीआयचे पदाधिकारी आहेत सर्व पक्षाचे पदाधिकारी जिल्ह्याचे अध्यक्ष इथले जे पकडे सुदोशी कोपऱ्यातले <laughs> का बसू अध्यक्ष कमी सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व पक्षांचे अच्छा विष्णू झाला बंगाळे दादा लावून तुमचं बँकेचे बापरे बँकेवाले तुमचं आम्हाला काही लागेल कर्ज वगैरे बँकेचे अध्यक्ष पवार साहेब आमच्याकडे पवार आहेत सर्व उपस्थित या ठिकाणी मान्यवर सर्व पदाधिकारी सर्व पक्षांचे आमच्या कितीतई पण या ठिकाणी आहेत उपस्थित सर्व उमेदवार मतदार सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो खरं म्हणजे खूप पंचायत होते माझ्याकडे पाच महापालिका आहेत धुळे आहेत मालेगाव आहे नाशिक आहे अहिल्यानगर आहे आणि जळगाव आहे आणि सगळ्या वेगवेगळे युती आहेत आमच्या म्हणजे असं सगळ्या ठिकाणी महायुक्ती मला वाटतं फक्त इथेच नाही बाकी मग कुठे स्वतंत्र आहे कुठे घड्याळ सोबत आहे कुठे धनुष्यबाण सोबत आहे त्यामुळे बोलताना घरी की चूक झाली तो सांभाळून घ्या कारण ते चिन्ह आपले सगळे सोबत आहेत पण मला आनंद आहे आणि मी निवांत आहे यावेळेला जळगावमध्ये मला यायचंच काम नाही मी या पंधरा दिवसामध्ये फक्त एकदा जळगावला आलो एक मिटिंग घेतली सगळ्यांची दोन घेतल्या मग वाटतं नाही आधी उमेदवारांची घेतली कार्यकर्त्याची घेतली आणि नंतर मी नाशिकला नगरला धुळ्याला तुझ्या रवाना झालो आलोच नाही इथे राजूभामा आहेत दादा आहेत ही सगळी जुनं सांभाळत आहेत आणि अतिशय व्यवस्थितपणे हे सगळे जळगावकडे लक्ष ठेवून सर्व कार्यकर्ते पदाधिकारी तिथले हे सगळेजण या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत आणि म्हणून मी निवांत आहे की मला इथे येण्याची गरजच नाही बरोबर आहे आणि मी तुम्हाला पुढे द्यावे सांगेल अफवा तुम्ही सांगितलं पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के नाही आपण सगळे एकत्र झालं तर मी तुम्हाला सांगेल की शंभर टक्के निकाल आपल्याला लागेल शंभर टक्के पंच्याहत्तरच्या जागा पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर जागा निश्चित आपल्या या ठिकाणी येतील गेल्यावेळी सुद्धा भाजप म्हणून सत्तावन्न जागा आपल्या या ठिकाणी बाबा बरोबर आहे सत्तावन्न जागा या ठिकाणी आलेल्या होत्या आणि चौऱ्याहत्तरपैकी पैकी सत्तावन्न त्यावेळेला मी सांगितलं होतं आपण पंचावन्न प्लस घेऊ धुळ्याला सांगितलं होतं पन्नास प्लस घेऊ नाशिकला सांगितलं होतं पासष्ट प्लस घेऊ नाशिकला पासष्ट सांगितलं होत्या सदुसष्ट जागा आल्या एकशे बावीस पैकी धुळ्याला चौऱ्याहत्तर पैकी एकावन्न जागा आल्या होत्या आणि जळगावला पंचावन्न सांगितलं होतं सत्तावन्न आल्या होत्या आणि मी आकडा किती फिट काढतो याच कारणातला म्हणजे माझा हातखंड आहे माझ्याकडे येऊ नका तो आकडा <laughs> <laughs> नाही याच कारण लगेच वर्गाचा आकडा मी म्हणतोय तसंच आहे आणि यावेळेला मी खरं सांगेल जळगावचा निकाला शंभर टक्के लागेल महा या ठिकाणी अनेक कामं सांगितली आपण ती केली आपण मेडिकल हॉब सांगितलं भारतामध्ये देशात कुठेच नाही पंधराशे कोटी रुपये खर्च करत आपण भव्य दिव्य असं मेडिकल सगळ्या पाहिजे एकाच ठिकाणी असं देशामध्ये कुठेही नाही मेडिकल इज्युकेशन खातं माझ्याकडे आलं मी त्या खात्याचा मंत्री झालो आणि आपण मेडिकल हब आपण या ठिकाणी इलं मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय सर्वांनी त्याला होकार दिला आणि जो बघा दीड पावणे दोन हजार कोटी खर्च करून सगळ्या भव्य दिव्य इमारती सगळं साहित्य सगळं मशीन त्या ठिकाणी आलेलं आहे एमबीबीएस आपल्याकडे एम डी आहे एम एस आहे सगळं पी जी आहे या सगळ्या या ठिकाणी आपल्याकडे आहेत म्हणून एक महत्वाचं का काम त्या ठिकाणी झालं स्पोर्ट्स मिनिस्टर आपण झालो आपण अडीचशे कोटी रुपये अडीचशे कोटी रुपये नाशिकमध्ये सुद्धा एवढं मोठं स्टेडियम नाही आहे एवढं मोठं स्टेडियम आपण आपल्या विभागाचं हे जळगाव या ठिकाणी आणलं आणि त्याच्या कामाला सुरुवात झालेली त्याचं उद्घाटन मागच्याच काळामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे अनेक काम आहे रस्त्याच्या कामासाठी आपण पैसे घेतले पुलाचे प्रश्न सुटलेत अनेक प्रश्न सुटलेत पण मी प्रामाणिकपणे सांगतो मी तरी समाधानी नाही आहे ज्या पद्धतीने पाच वर्षात कामं व्हायला पाहिजे होती ते झाले दे। नाही आणि त्याचं कारण होतं मधल्या काळामध्ये आमच्यातलेच काही लोक पक्ष सोडून गेले तर या भागातले काही आहेत मामाने जचा उल्लेख केला मला त्याचा काही उल्लेख करायचा नाही पण आमच्यातले काही लोक पळून गेलेत आणि मग अडीच वर्ष सगळ्या खेळ पडला विकासाच्या कामं होऊ शकलं नाही ही वस्तुस्थिती आहे पण मी तुम्हाला आता शब्द देतो आज सगळ्यांच्या समोर मी तुम्हाला शब्द घेतो ते माझं स्वप्न होतं आमचं स्वप्न होतं मुख्यमंत्री सगळ्यांना पैसे घेऊन जा पैसे किती लागू द्या पण जळगावचा चेहरा मोरा बदला मी तुम्हाला आज सांगतो हे वर्ष आणि पुढचं वर्ष दोन वर्ष बदलू आला द्या या दोन वर्षामध्ये सगळ्या जळगाव शहरात तुम्हाला चेहरा मोरा बदलून दाखवतो सगळाच चेहरा मोरा बदलून दाखवतो कुठे आम्ही कमी पडणार नाही मागच्या वेळेला मी शब्द दिला होता पण अडीच वर्ष सत्ता मिळेल आणि नंतर मात्र सगळे हे नागपूर आमच्याकडे मिळालेत ते पळून दिले आणि म्हणून त्यामुळे आपल्याला कामं या ठिकाणी करता आली नाही तरी सुद्धा तुम्ही गेल्या विधानसभेमध्ये बाबांना विक्रमी मताने निवडून दिलं विक्रमी मताने, मताने। लोकसभेला स्मिता त्यांची या ठिकाणी आहेत त्यांनासुद्धा विक्रमी मत या ठिकाणी दिली दिलीत कुठे तुम्ही काटकसर केली नाही आणि जिल्ह्यामध्ये तर सगळ्यांनी तिकडे आमच्या लक्षातही आहेत त्यांना साडेतीन लाखांनी इकडे स्मितातही येईल त्यांना सव्वा देईल साडेतीन लाखांनी एवढं मताधिक्य महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही एवढ्या मताधिक्याने तुम्ही आपले दोन्ही उमेदवार या ठिकाणी भाजपचे निवडून दिले म्हणजे हा जो जिल्हा आहे हे जे शहर आहे हे भारतीय जनता पक्षावर शिवसेनेवर आर पी आयवर घड्याळावर घड्याळाच्या परबडला होतो बरं तर आपण वेगळे आहोत पण सगळे आपल्यावर प्रेम करणारे आहेत हा आपला महायुतीचा बाले किल्ला आहे आणि म्हणून याही वेळेला नगरपालिकेमध्ये अठरापैकी सतरा नगरपालिका या महायुतीच्या आलेल्या आहेत मला वाटतं एक तर आपलं उवाठा कुठे आलेला आहे उवाठा का कोण कोणतात सरपार गोट आहे आपल्याकडे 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 कोण आलं यावलला यावरला एक दोन ठिकाणी सोडले तर सोळा ठिकाणी महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे भाजपच आहेत शिवसेनेच्या आहेत घड्याळाच्या आहेत म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोळा नगरपालिका या या ठिकाणी आपल्याला निवडून आलेल्या आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की काम कमी जास्त झालं असेल कुठे पण लोकांनी महायुतीला या ठिकाणी सोडलं नाही भाजपला सोडलं नाही शिवसेनेला ना सोडलं नाही घड्याला सोडलं नाही आणि आता तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळं आपलंच आहे आज मला सांगा समजा उभा आलं पवार गटाचं म्हणजे निवडून आलं काँग्रेसचं कोणी निवडून आलं काय करणार आहेत कुठला विकास करणार आहेत यांना राज्यामध्ये कुणी वाली नाही यांना दिल्लीमध्ये कुणी वाली नाही पैसे आणतील कुठून कामं करतील कुठून आणि म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे जवळचा दूरचा नात्यातला गोत्यातला जातीचा धर्माचा काय बघू नका जळगाव शहराचा चेहरा मोडला पर्यचा असेल आपल्याला खऱ्या अर्थात जळगावश्वर हे एकदम आगळं वेगळं करायचं असेल तर मी तुम्हाला सांगेल की सर्वांनी कमळाचं फुल पाच ठिकाणी घड्याळ आहे आर पी आपल्या बरोबरच आहे कमळावर मला वाटतं त्याचं बटन दाबून एकदा पुन्हा संधी द्या आमदारही आपले आहेत खासदारही आपले आहेत मंत्री तुमचे आहेत त्या ठिकाणी इकडे गुलाब पालकमंत्री इकडे मी आहे इकडे सावकारे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत सगळं आपलं आहे आणि म्हणून आपल्या भागाचा विकास काय चुकू देऊ नका निधी जेवढा लागेल तेवढा आणू पहिल्या वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो सहा आठ महिन्यामध्ये सगळे रस्ते बरोबर सीएमसाहेब येतील ते आपल्याला सांगतील मामा दीडशे नाही दोनशे नाही अडीचशे तीनशे कोटी किती रुपये लागू द्या एकही रस्ता आपण असा बिना सिमेंटचा राहू देणार नाही सगळ्या भागामध्ये सगळ्या भागामध्ये भागा आपण या ठिकाणी सिमेंटचे रस्ते बघूया राहिलेले जे काम आहेत ते सगळं आपण पुढे कुठलंही काम आपण बाकी ठेवणार नाही कारण तुम्ही आम्ही आमच्या प्रेमच एवढं केलं मामाना तिसऱ्यांना निवडून दिलं मामा तिसऱ्यांना आले ना आमदार तिसऱ्यांदा आले आपण किती वेळा आले तीन वेळा आलेले आहेत सावकार तुम्ही चार वेळा आले मग आता दोन आले अमोर आता आमचा तरुण कार्यकर्ता पहिल्यांदा अरेमो आमचा मुलगा आमचा पहिल्यांदा आलं मी जेस्ट आहे म्हणजे मी माझ्या टाकून सांगितलं किती वर्ष मी निवडून सांगितलं माझं वय कळायला लागतं लोकांना म्हणून मी काही फार सांगितलं मी किती वेळा निवडून आलो मी आधी काळात दिगाध्यक्ष झालो नामदेवला आणि सात वेळा आमदार झालो म्हणजे मी आठ वेळा चाळीस वर्ष झाले तरी पण मी अजून खूप तरुण आहे मी काही फार झालेलो नाही चाळीस वर्ष पण एवढं प्रेम तुम्ही आम्हाला दिलं एवढं सहकार्य तुम्ही आम्हाला केलं कधीही मागे ओळख पाहता आलं नाही प्रत्येक वेळी भरभरू मतदान तुम्ही आम्हाला दिलं आणि त्यामुळे आमची जबाबदारी त्या शहराचा खरा तरी विकास करायचा असेल एअरपोर्ट इथं महत्वाचं आहे बाबा एअरपोर्टचा प्रश्न मार्गी लागला तर आपल्याला मला असं वाटतं एमआडीसी या ठिकाणी येणार इंडस्ट्री या ठिकाणी येईल एअरपोर्ट आहे पण ते आपल्याला मोठं करायचं आहे मोठे विमान उतरतील वय विमान त्या ठिकाणी उतरतील कार्गो त्या ठिकाणी सुरू होईल मालाचं ट्रान्सपोर्टेशन होईल त्यासाठी आपल्याला आता या वर्षभरात सहा महिन्यामध्ये मी कुंभाच्या आधीच मी कुंभामध्ये त्याचा समावेश केला कारण मी कुंभमेळा मंत्री आहे मी शिर्डीचं विमानतळ मोठं करतोय नाशिकचं विमानतळ मोठं करतोय आणि त्याबरोबर आपण जळगावचं विमानतळ सुद्धा घेतलेलं आहे पण ते जर मोठं झालं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपला माल जो आहे मग मक्का असेल केळी असतील कापसाच्या बाहेर जायला एक्सपोर्ट करायला आपल्याला त्या ठिकाणी मोठा वाव मिळणार आहे आपण आताच बघा इतक्या छोट्या विमानावर विमानतळावर दिवसभर तर किती वर्दळ वाढलेली आहे दिवसभर दहा देशांमध्ये या ठिकाणी विमानसेवा सुरू झालेली आहे लोकांना अतिशय त्याची सोय झालेली आहे मुंबईला जायला असेल पुण्याला असेल हैदराबादला असेल अहमदाबादला असेल गोव्याला असेल शिरोला फुल जात आहे आणि म्हणून मला वाटतं विमानतळ तेवढंच महत्वाचं आहे डी सीमध्ये आपल्याला आता इंडस्ट्री आणायची आहे आज देशामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप मोठ्या प्रमाणात चाललेली आहे हजारोनी लाखो कोटींची चाललेली आहे आणि मला वाटतं अजून आपल्याकडे इंडस्ट्री ज्या पद्धतीने तेवढ्या प्रमाणात यायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये अजून आलेल्या नाही आणि म्हणून आपल्याला इंडस्ट्री आणून या सहा महिन्यात बेदा आठ महिन्यात मी मुख्यमंत्री मोद्याच्या मागे लागलेलो आहे आणि त्यांनी सांगितलं की थोडं थांब तुमच्याकडे मोठी दोन तीन युनिट देतो की त्यातून हजारो लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार हजारो तरुणांचे आपल्याला काम मिळणार ते आपल्याला या ठिकाणी करत कारण कामं भरपूर आहेत निश्चित ते आपण त्या ठिकाणी पूर्ण करूया पुन्हा चार वर्ष मुख्यमंत्री आपलेच आहेत पंतप्रधानही चार वर्षे आपलेच आहेत दिल्लीपासून गल्लीपर्यंत सरकार आपलं आहे त्यामुळे कुठेही निधी कमी पडणार नाही आणि म्हणून तुम्ही या भागडीत पडू नका कुठे तुतारी वाजवायची का उघड मशाल घ्यायची काही भाजणीत पडू नका या उपाट्याचा सगळा पपोडा झाला आहे मशाल बंद पडलेली आहे ते त्यात तेलच नाही आहे सध्या फक्त दोघे भाऊ फक्त वास मराठी मराठी मुंबई तुटणार मुंबई तुटणार याचाच गजर करतायत काहीतरी वाच्यता करतायत पण विकासाचा कुठलाही प्लॅन त्यांच्याकडे नाही डेव्हलपमेंटचा प्लॅन त्यांच्याकडे त्या ठिकाणी नाही काहीच नाही आहे अडीच वर्ष त्या उद्धवजींना आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री के केलं बंडखोरी केली त्यांनी केले सगळे एकत्र झाले काँग्रेस राष्ट्रवादी अडीच वर्षामध्ये फक्त चार दिवस सोडले तर हे महाशय सचिवालयाची पायरी चढली नाही मंत्रालयाची विधानसभा झाले नाही कोरोनाचा काळ होता घराच्या बाहेर पडले नाही आम्ही रात्र दिवस फिरतोय देवेंद्रजी फिरत आहेत आम्ही सगळे फिरतो लोकांची सेवा करतो दवाखान्यामध्ये फिरतोय पण चार दिवस सुद्धा हे मात्र घराच्या बाहेर पडले नाही मी टी व्हीवर बघतोय मी लॅपटॉपवरून काम करतो आहे मी कॉम्प्युटरवरून काम करतोय मी ऑनलाईन काम करतोय अरे लोकं तिकडे मरतायत आणि तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या बॅग आहेत हजार हजार रुपयाची बॅग तुम्ही पाच हजार रुपयात घेत आहे खिचडी महापालिकेने खिचडी साडी दहा नवी केलीत त्यात तुम्ही दादा पण पैसे खातात आणि तुम्ही आता परत मुख्यमंत्री व्हायला निघत आहेत महापालिका ताब्यात गेल्या काय चाललंय संजय राऊत म्हणतात उद्धवजी म्हणजे पंतप्रधान पदाचं मटेरियल आहे मटेरियल असं सगळं मटेरियल राहतं अडीच वर्षामध्ये एक दिवस घराच्या बाहेर पडत नाही लोक मरत आहेत आणि हे मटेरियल पंतप्रधानपणाचं म्हणजे काय विलं देशाचं काय होणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता विचार करून आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे एक मत सुद्धा आपलं वाया जाऊ देऊ नका आज देशाचे पंतप्रधान बघा मोदीजी सगळ्या जगामध्ये त्यांचा डंका आहे अकरा वर्ष झाले मोदीजींना अकरा वर्षामध्ये आपली अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवरती आज चौथ्या नंबरवर आली तिसऱ्या नंबर होण्याच्या मार्गावर आहे महामन सांगितलं जपान सारख्या राष्ट्राला मागे टाकून यावर्षी आपण त्यांची अर्थव्यवस्थेमध्ये पुढे गेलेलो छोटी गोष्ट नाही आहे मित्र आज जगामध्ये सर्व मान्य नेता कोण सगळ्या बँकेने सर्वे केला एकच नाव येतं जगात जगात जगा। देशात नाही पंतप्रधान नरेंद्रजी मोदी एकच नाव आहे पूर्वी पाकिस्तान सारखं राष्ट्र छटाभर राष्ट्र शेवटीवर ते आपल्याला डोळे दाखवायचे दादागिरी करायचं चायना इकडून दादागिरी करायचं बांगलादेश म्हणून दादागिरी करायचं पण आज या अकरा वर्षामध्ये आपण एवढी क्रांती केली मोदींनी आपलं सैन्य जर असेल सगळ्या सगळ्या प्रकारचं नौसेना असेल वायुधळ असेल एवढं सक्षम केलं की आता पाकिस्तानचं नावदारी आपण कुठे ऐकतोय का कुठेच नाही दहा सैन्य आपले माणसं वैले असतील आपण शंभर मारून घरात घुसून आपण मारून आलो हे सोप शक्य होतं का आधी काय नाही आणि म्हणून मला असं वाटतं की एक महाशक्ती होण्याच्या मार्गावर आपण या ठिकाणी आहोत एक महासत्ता एक विकसित राष्ट्र होण्याच्या मार्गावर मोदींच्या नेतृत्वाखाली आपण आहोत श्रीराम मंदिराचा विषय किती वर्षाचा पेंडिंग होता चारशे वर्षाचा सरकार आपलं बहुमत आलं सुटकी सरशी आपण त्या ठिकाणी प्रश्न मिटवला तीनशे सत्तर क्रम काश्मीरचं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं ते कॉलेजमध्ये होतो ती चाळीस वर्षापूर्वी तेव्हापासून आम्ही काश्मीरला जाऊ श्रीनगरला झेंडा लावायला लावता येत नव्हता काट्या खायचो फवारे मारे आमच्यावर निघून यायचो दोडा बचाव दोडादोरात आम्ही गेलो किती वेळा गेलो काही नाही फक्त आम्ही म्हणायचो राम राम लम मागे मंदिर वय बनायगे ज्या वय बलिदान मुखर्जी व काश्मीर आम्हाला आहे स्वप्नासारखं होतं आम्हाला की काश्मीर परत आम्हाला मिळेल सरकार आपलं आलं तुम्ही निवडून दिलं आणि सारखं एक नेतृत्व आपल्याला मिळालं आणि चुटकीसरशी सगळे आपण टी व्ही बघतोय दहा मिनटामध्ये ती चित्रक्रम संपला केवढा मोठा विषय हा देशासाठी राष्ट्रासाठी केवढा मोठा विषय आहे एकच माणूस असा आहे की तो हा निर्णय घेऊ शकतो ना तो म्हणजे मोदीजी आपलं सरकार आपले खासदार तीन तलाचा विषय मुस्लिम पक्ष एवढा अन्याय होता कुणी लग्न करायचं दोन तीन वर्ष झालं पूर्वबाळं झाले सोड द्या घरातल्या घरात बसून तलाक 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 जाओ घरको दुसरं लग्न तिसरं लग्न अरे म्हणजे आमची महिला आमची बहिण काय वापरायची वस्तू आहे का, का? मोदींनी निर्णय घेतला आपल्या सरकारने निर्णय घेतला झालं कुठे दगडपेक नाही कुठे भानगड नाही कुठे दंगा नाही ना तिनची सत्तर कलम झालं त्या तीन लागला झालं राम मंदिराला काही झालं सगळं सुरळीत चाललं आहे गुढ्या गोविंदाने सगळे नाचता आहेत आणि म्हणून मला वाटतं की असा निर्णय घेणारा पोलादी पुरुष हा नेता आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे देवेंद्रजी सारखं नेतृत्व दूरदृष्टी दूर असलेलं नेतृत्व या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे आणि म्हणून भाजप पाहिजे म्हणून महायुती पाहिजे आपण मागच्या काळामध्ये आपण बघितलं शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यांच्या कामाचा अवाग आपण या ठिकाणी बघितलेला आहे अजितदादा दा आपल्यासोबत आहेत काही काही ठिकाणी थोडीफार आमरी होत होऊन जाते आमची पण आम्ही सगळे सोबत आहोत आणि सोबत राहून या देशाला आपल्याला नंबर एक वर आणायचा आहे या जा, राज्याला आपल्याला एक नंबर आणायचा आहे आपल्या शहरांचा विकास करायचा आहे परवाच मनरेगाच्या ठिकाणी आपण जीरामजी योजना आणली मजुरांसाठी योजना आहे शेतकऱ्यांसाठी योजना आहे तुम्ही बघा चार दिवसात तुम्हाला कळेल काय योजना आणली म्हणजे गावाचाही उद्धार झाला छोटी खेडी आहे ती समृद्ध झाली पाहिजे ती स्वच्छ झाली पाहिजे सुंदर झाली पाहिजे नुसती शहरच होता कामा नाही तर हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मोदीजींनी अनेक कामं या ठिकाणी केली अकरा वर्षामध्ये गॅसपासून घरांपासून पाण्याच्या नळांपासून मोफत रेशन अर्ध तिकीट लाडक्या बळणी किती योजना आहेत बचत गटाच्या माध्यमातून किती महिलांना आपण सक्षमीकरण केलं मागच्या काळात दोन वर्षामध्ये मी मंत्री होतो ग्रामीण खात्याचा अठरा हजार कोटी रुपये कर्ज आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांना दिलं आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगतो दोन पाच टक्के सुद्धा बुडीत नाही सगळे रिपेमेंट करतायत परत पैसे भरतायत एवढी मोठी गोष्ट आहे आज महिला आमच्या सक्षम होत चाललेलं आहे आता येतात आता एस टीमध्ये बघा सगळ्या महिला दिसत आहेत माणसं दिसतच नाही ते पोटाला असं काय झालं नाहीतर माणसं पूर्वी हो भाऊ हो भाऊ करायचे आता आमच्या तया हो भाऊ करतात टोटल असं काय झालं आहे दहा म्हणजे नऊ खिडक्या महिला एका खिडकीमध्ये फक्त एका माणूस दिसतो तेवढं करायचं काय झालं मग मला आमच्या लोकांनी सांगितलं गाडी बसलेलं म्हणजे भाऊ ते अर्धं तिकीट आहे ना त्याचा परिणाम झाला आता घरी काही झालं नात्या गोत्यामध्ये काही झालं दुर्घटना झाली जवळच्या लोकांमध्ये झाली आपण म्हणतो ना तू चालली जामनुरे म्हणतो नाही केळावा अरे जाईला आश्चर्य वाटतं आपल्या सोडत होते घराच्या बाहेर आता असं काय झालं कुठे झाली आहे जा तिकडे लग्न लावायचं आहे जा तूच चालली जाय साखरपुडा आहे तूच चालली जाय कशामुळे झालं त्या अर्ध्या तिकिटामुळे झालं म्हणजे दोनशे रुपये लागतात ते फक्त शंभर रुपये आहेत आणि आयर करायचं आहे जाणार लाडक्या जा पडचे टी धरपाय दोन आमच्या बहिणीचा मालकेट गेल्या घरामध्ये महिला बाहेर पडल्यात भांडे दिले कारागिरांना पायामध्ये बूट पाहिजे पाय फाटतात सिमेंटमध्ये काम करून हातामध्ये सिमेंटचं सगळं काम करून हात फाटतात त्यांना ग्लोव्ह द्या डोक्यावरचं नक्की लागेल वरतो पडतो हेल्मेट द्या तर टॉर्च द्या मोठी पाच पाचले डब्बा द्या काय करायला दिलं त्यांना सगळं दिलं त्यांना मच्छर द्या का मारून घरी गेले की आरामशीर मच्छर लावणार याची काळजी सरकारने त्यांच्याकडे घेतली कोणत्या सरकार एवढं काळजी घेणार पहिलं सरकार आहे मोदीजींचं कारागिरांची काळजी घेतली शेतकऱ्यांना बारा हजार रुपये दर वर्षाला छोटी मोठी कामं करणार शेतामध्ये लाडक्या बडिला आमच्या देवेंद्रजींनी शिंदेसाहेबांनी निर्णय घेतला दीड हजार रुपये पण त्यांना परत देतोय काँग्रेसवाले म्हणायचे उभाटावाले म्हणायचंय सुप्रियात म्हणायच्या निवडणुकी पुरत आहे निवडणूक झाली की तुम्हाला रुपये मिळणार नाही झालं का असं सगळ्यांना रेग्युलर पैसे मिळत आहेत आणि म्हणून मला वाटतं असं सर्व घटकांच्या समाजातली चिंता करणारं अंतोदय झोपडीत असलेला माणूस आहे त्याला घर पाहिजे कोणी माणूस आज झोपडीत राहत नाही सगळ्यांना घर आहे सगळ्यांच्या घरी लाईट आहे पाणी आहे आता सोलर वरती घरांवर पोपच सोलर आयुष्यभर तुम्हाला लाईट बिल भरायचं काम नाही कुठल्या घरी माणसांना तुम्हाला राशन मोफत आहे दहा वर्षापासून मोदीजी आल्यापासून राशन मोफत आहे तुम्हाला खाण्याची चिंता नाही पिण्याच्या पाण्याची चिंता नाही सगळे प्रश्न तुमचे सुटकीसरणी सुटलेले आहेत स्वप्नासारखे माणूस आजारी पडला मोठा आजार आहे हार्टचा आधार झाला आहे ब्रेनला आधार झालं आहे ॲक्सिडंट झालं आहे स्पाईनचं ऑपरेशन करायचं आहे आपण तर आपलं ऑफिस आहे आपण सगळं करतो पण पाच लाखपर्यंत तुमची गॅरंटी विमा प्रत्येक माणसाचा हा मोदीजींनी उतरवलेला आहे देवेंद्रजींचे सैन्य लगेच दोन रुपयाचा चेक तुम्हाला मिळतो दवाखान्यामध्ये काय ते स्वप्नासारखं आहे मित्र आधी कधी नव्हतं काँग्रेसने नारा दिला गरिबी आठावचा पण गरिबी कधी आठवलेली नाही यातली एकही योजना सुद्धा या ठिकाणी काँग्रेसने आपल्याला इतक्या पन्नास वर्ष राज्य केलं साठ वर्ष राज्य केलं पण दिलेली नाही आणि ते मोदीजी करत आहेत तेवढा दूरदृष्टीकोन सगळा नेता आपल्याकडे आहे देवेंद्रजी या ठिकाणी आहेत आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्ताने विनंती आहे की तसंच आपल्याला आपलं शहरही हे दुरुस्त करायचं आहे हे स्वच्छ करायचं आहे सुंदर करायचं आहे सुरक्षित करायचं आहे आणि त्यासाठी मतं आपल्याला आमच्या माहितूला द्यावं लागतील कमळाचं बटन दाबा दा दर्शमानाचा दा दाबा घड्याचा दाबा दा दा आणि आम्हाला या ठिकाणी निवडून देऊन आपली सेवा करण्याची अशी सिद्धी संधी द्या दोन फक्त वाट पहिल्या वर्षाला मी करतो पण पुन्हा अजून एक मागून घेतो त्या दोन वर्षामध्ये हे जळगाव शहर हे सर्वात सुंदर शहर या ठिकाणी असेल अशी ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपली रजा घेतो साहेबांना त्या ठिकाणी नगरला जायचं आहे तिथे त्यांची मिटिंग आहे मुंबईला त्यांची मिटिंग आहे खूप धावपळीचा आमचा कार्यक्रम आहे पुन्हा आपले या भागातील नगरसेवक हो असतील आपले पंच्याहत्तरचे पंच्याहत्तर नगरसेवक या ठिकाणी आहेत पुन्हा मी सांगेन की आपल्याला महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड करायचं आहे जळगाव शहर हे मांडाव महापालिका असली पाहिजे की या ठिकाणी विरोधी पक्षाचा एकही एक नगरसेवक नाही ते रेकॉर्ड आपल्याला करायचं आहे करणार का करणार का म्हणून एकही जागा एकही संधी दुसऱ्या पक्षाला देऊ नका सगळे आपले लोक या ठिकाणी निवडून आणा आणि मग पाच वर्ष तुम्ही फक्त आमचं काम बघा आम्ही काय करतो काय नाही कारण आम्ही सगळे आमदार खात इथे दुसऱ्या पक्षाकडून एकही नाही आहे की ना उभाटाचा आहे ना राष्ट्रवादीचा आहे सरपौर गटांचा तर काँग्रेसचा आहे सगळेचे सगळे आमदार या ठिकाणी आपले दोन्ही खासदार आपले आहेत सगळं आपलं आहे त्यामुळे तुम्हाला कोणाकडे काम मागायला द्यायची गरज नाही कोणाकडे पत्र द्यायची गरज नाही आपल्याकडे त्या ठिकाणी यावं लागेल आणि म्हणून आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम